श्री स्वामी समर्थ. वारंवार अनेक लोकांचा एकच प्रश्न येत आहे, गुरुजी घरामध्ये एका जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि सध्या सुतक चालू आहे, तर या सुतकामध्ये गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना किंवा गणपती बाप्पांची स्थापना करून आम्ही गणपतीची सेवा करावी का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण सुतक चालू असताना आपण देवांची पूजा कधीच करू शकत नाही. आता त्यामध्ये लोकांच्या परत अशा शंका येत आहेत की एखाद्या बाहेरच्या व्यक्तीकडून गणपतीची स्थापना करून रोज गणपती बाप्पांना त्याच व्यक्तीच्या हातून नैवेद्य दाखवावा का? परंतु हे पूर्णतः चुकीचं आहे. बाहेरची व्यक्ती जरी घरामध्ये येऊन गणपतीची स्थापना करणार असेल, परंतु ज्या घरामध्ये आपण राहतोय त्या घरामध्ये सुतक म्हणजेच अशौच निर्माण झालेला आहे आणि त्याचा दोष पूर्ण आपल्या वास्तूमध्ये असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची आपण स्थापना कधीच करू नये अशा परिस्थितीमध्ये. मग प्रश्न येतो, दरवर्षी आम्ही गणपतीची स्थापना करतो, यावर्षी खंड पडेल तर चालेल का? चालेल. सोयर सुतक असेल तर गणपती बाप्पांची स्थापना नाही केली तरी आपल्याला काहीच दोष नाही, परंतु जर आपण घरामध्ये सुतक सोयर चालू असताना गणपती बाप्पांची स्थापना केली तर हे आपल्यासाठी त्रासदायक आहे. त्यामुळे गणपती स्थापना सुतकामध्ये करण्याची आपण कधीच चूक करू नका. श्री स्वामी समर्थ.